विशेष अधिवेशन घेते मराठा आरक्षण करता, तुम्हाला खरंच वाटतं का हे अधिवेशन घेतल्यावर आरक्षण हा विषय तिकडचा सुटेल, ज्या प्रकारे कायदा आहे त्याप्रमाणे?
नाही, मुळात जरांगे पाटलांची कोणीतरी दिशाभूल केलेली आहे किंवा त्यांचा कोणीतरी मराठा आरक्षणाचा विषय पुढे करून वापर करत आहेत असं मला वाटते. सगळे सोयरे अशा प्रकारची व्याख्या जर कायद्यात घ्यायची असेल तर केवळ एखादा नोटिफिकेशन किंवा सर्क्युलर काढून तो बदल होऊ शकत नाही आणि त्यासाठी कायद्यामध्ये संबंधित बदल करावे लागतील. आणि म्हणून जरांगे पाटलांनी खरं तर मागणी केली पाहिजे की केंद्र सरकारने याबद्दलचा घटनात्मक बदल करून मराठा आरक्षणासाठी जागा तयार केली पाहिजे आणि त्यांना नरेंद्र मोदींनीच येऊन भेटलं पाहिजे असा त्यांनी आग्रह ठेवण्याची गरज आहे. इतर कोणी हे आरक्षण करू शकत नाही. त्यामुळे उद्याचं जे अधिवेशन, विशेष अधिवेशन या नावाखाली बोलावलेलं आहे, ती एक परत दिशाभूल आणि धूळफेक आहे लोकांच्या नजरेमध्ये. असं कोणतंही आरक्षण देण्याचा हक्क सध्या तरी राज्य सरकारला नाही आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय वापर होणं हे दुर्दैवाचं लक्षण आहे. छत्रपती शिवाजी हे जाणता राजा होते, कारण की जनतेचा एकही पैसा ते आपल्या स्वतःच्या कामासाठी आणि प्रसिद्धीसाठी तर मुळीच करत नव्हते. आज आपण पाहतो की जी जाहिरातबाजी सुरू आहे, म्हणजे केवळ जाहिरातबाजीच्या भरोशावर कोण पंतप्रधान होणार असं ठरवायचं असेल तर महाराष्ट्रात ज्या जाहिरातबाजी आपण पाहिल्या तर एकनाथ शिंदे हे पंतप्रधान पदाच्या शर्यतीतच आहे असं आपल्याला दिसते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज असते तर सगळा रोष त्यांनी सर्वात पहिले एकनाथ शिंदेवर व्यक्त केला असता, देवेंद्र फडणवीसांवर व्यक्त केला असता, सरकारच्या या जाहिरातबाजीवर केला असता की सामान्यातल्या सामान्य माणसासाठी पैसा खर्च करणं आवश्यक असताना तुम्ही जाहिरातबाजी कशी काय करू शकता. त्यामुळे हे जाणता राजाचं मर्म जाणत नाहीत, यांना शिवाजी छत्रपती महाराजांचा कोणताही आदर नाही आणि शिवाजी महाराजांच्या धोरणांचा यांचा विचार नाही. यांना म्हणून फक्त शिवाजी महाराजांना घोड्यावर बसून त्याचं भावनिक राजकारण करायचं आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आता हे दिसायला लागलं.